मंगळवार दिनांक बारा डिसेंबर रोजी तालुक्यातील मनेगाव येथील नूतन जवाहर विद्यालयातील गरीब गरजू विद्यार्थ्यांची गरज लक्षात घेता सामाजिक उपक्रमात नेहमी अग्रक्रमाने पुढाकार घेणारी सिन्नरचे लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीने सुमारे बत्तीस विद्यार्थ्यांना नवीन सायकल वाटपाचा सामाजिक उपक्रम राबवला आहे. या उपक्रमास महाराष्ट्रभरातील लायन्स क्लबचे पदाधिकारी, सदस्य व सिन्नरचे पदाधिकारी उपस्थित होते. सदरील उपक्रम लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीचे अध्यक्ष सोपान परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीचे अध्यक्ष सोपानराव परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमाला आनंद आंबेकर, Lions Pune cabinet secretary Ashok Mistry, GATT team प्रमुख सुनील चेकर, सायकल बँक प्रकल्पाचे जिल्हा प्रमुख Shashikant Vyavahare, region chairperson Usha Tiwari, zone chairperson Mahesh Pitrubhakt, Lions Club of Sinnar सिटीचे अध्यक्ष सोपानराव परदेशी, सेक्रेटरी प्रशांत गाडे, खजिनदार डॉक्टर जितेन क्षत्रिय, लायन्स ट्रस्टचे अध्यक्ष हेमंत नानावाजे, सेक्रेटरी डॉक्टर विजय लोहारकर, खजिनदार मनीष गुजराती, डॉक्टर भरत गारे, मारुती कुलकर्णी, डॉक्टर उमेश येवलेकर, सुदाम वाळके, पी आर वारुंगसे, संजय सानप, शालेय समितीचे अध्यक्ष नितीन शिंदे, सदस्य त्र्यंबक दादा सोनवणे, बाळासाहेब पवार, सरपंच सुनीता सोनवणे, माता पालक संघाच्या उपाध्यक्ष शोभा भालेराव, भानुदास सोनवणे, मुख्याध्यापिका श्रीमती एस आर हांडगे, पर्यवेक्षक डी बी पाटील उपस्थित होते. या प्रसंगी बत्तीस विद्यार्थ्यांना सायकल देण्यात आल्या. प्रत्येक विद्यार्थ्याकडून एक हजार रुपये डिपॉझिट म्हणून घेतले असून त्यांचा या शाळेतील शिक्षण प्रवास संपल्यावर त्यांच्याकडून सायकल परत घेऊन त्यांना हजार रुपये डिपॉझिट परत केले जाणार आहे. नंतर हीच सायकल दुसऱ्या गरजू मुलाला देण्यात येणार आहे. असा या सायकल बँक उपक्रम या शाळेत लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीने राबवला आहे. डॉक्टर प्रतिभा गारे व डॉक्टर भरत गारे यांनी विद्यालयात कैलासवासी श्रीराम दामोदर शिंदे यांच्या स्मरणार्थ जून दोन हजार चोवीस पासून राबवण्यात येणार अधिकारी व्हायचे मला या उपक्रमासाठी एक लाख रुपये रोख मदत शाळेकडे सुपूर्द केले. एक लाख रुपये ठेवीतून या उपक्रमाअंतर्गत सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना रोख बक्षीस देण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीचे अध्यक्ष सोपान परदेशी यांनी केले. सूत्रसंचलन ज्येष्ठ शिक्षक राम ढोली यांनी तर आभार मुख्याध्यापिका श्रीमती एस आर हांडगे यांनी मानले. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
लायन्स क्लब काय काम करते, कुठे काम करते याविषयी थोडक्यात मी आणि आजच्या कार्यक्रमाचं जे आहे औचित्य त्याचं एक महत्त्व तुम्हाला मी सांगणार आहे. लायन्स क्लब साधारणतः दोनशे चौदा देशांमध्ये आणि चौदा लाखाच्या वर आज त्यांचे सदस्य आहेत. आणि लायन्स क्लब या सर्व याच्यात आपले चार पाच आमचे ग्लोबल कॉज आहे त्याच्यावरती काम करत असतात. Diabetes, environment, cancer, hunger, हां यावर काम करत असते. तर त्यात आम्ही ॲडिशनल अजून एक चार पाच साईडचे आमचे असतात, त्यात एज्युकेशनला पण आम्ही त्या प्रमाणात महत्त्व देतो. लायन्स क्लब आत्तापर्यंत साधारण सात ते आठ शाळांमध्ये आम्ही एज्युकेशनवर काम केलं आहे. त्यात कुठलं परत शाळेला गणवेश वाटप, काही विद्यार्थ्यांना आम्ही दत्तक घेतलं आहे का त्यांची वर्षाची वार्षिक फी, परीक्षेची फी आम्ही भरतो आहे. परत काही यांना शालेय साहित्य वाटप केलेलं आहे.
आज खरं तर हा अत्यंत आनंदाचा क्षण आहे आपल्या सर्वांसाठी आणि विशेषतः तुमच्यासाठी की आपल्याला शाळा सायकल मिळणार आहे. किती मुलांना सायकली मिळणार त्यांनी हात वरती करा. क्या बात आहे, ती सगळी मुलं इथे बसलेली आहेत आणि आता त्यांच्या मनामध्ये खरं तर चाललंय की हिरव्या रंगाची मला मिळणार का गुलाबी रंगाची मिळणार, बरोबर ना? सो ही स्वप्न जी तुम्ही रंगवताय ती स्वप्न तुमची फक्त सायकल पुरता न राहता तुमची स्वप्न तुमच्या आयुष्यात देखील अशीच रंगवत राहा आणि ती फुलत जातील. आणि त्यासाठी हा लायन्स क्लब जो आहे सिन्नर सिटी हा निश्चितच तुम्हाला मदत करत राहील अशी मला खात्री वाटते. आज या शाळेचे जे माजी विद्यार्थी आहे सोपाजी यांनी शाळेच्या विषयीची जी कृतज्ञता व्यक्त करण्याची त्यांची जी पद्धत आहे ती आज इथं दाखवलेली आहे.
सच बोलेंगे तो आज का कार्यक्रम आप बच्चों के लिए है और जो ये साइकिलें दिए जा रहे हैं कुछ सोलह क्लब की तरफ से और सोलह हमारे डिस्ट्रिक्ट की तरफ से, ऐसे बहुत सारे बच्चों के लिए कार्यक्रम हमारा लायंस क्लब करता है। एक पीस पोस्टर कार्यक्रम है जिसके अंदर आप जैसे बच्चों से ड्राइंग्स बनवाई जाती हैं ताकि उनको पता चले कि दुनिया भर में शांति का प्रचार कैसे होवे। इसके अलावा कुछ टाइम पहले कुछ plant library, hundred plant library ऐसे हंड्रेड प्लांट्स दिए जाए गए थे कि आपको पहचान हो कि हमारे प्लांट्स जो हैं उनकी पहचान कैसे की जाए। ऐसे बहुत सारे कार्यक्रम कार्यक्रम लायंस क्लब करता है और मुझे खुशी है कि Lions Club of Sinnar City ऐसे कार्यक्रम पूरे दिल से और पूरी जान लगा के सिन्नर में कर रहा है।
तुम्ही देखील हा आदर्श ठेवून पुढे जेव्हाही तुम्ही कधी मोठे व्हाल किंवा काही पदस्थ अधिकारी व्हाल तर तुम्ही ही देण्याची भावना किंवा मला काय मिळालेलं आहे ही तुम्ही लक्षात ठेवा आणि त्याचा उपयोग करून तुम्ही काहीतरी, आम्ही सायकल दिली, उद्या तुमची परिस्थिती अशी असेल की तुम्ही शाळेला गाडी देखील देऊ शकाल की जी विद्यार्थ्यांना मिळेल. तर असं याचा तुम्ही फायदा करून घ्या, शिक्षणात खूप मोठे व्हा. आणि मी आमच्या इथले जे गाव गावाचे जे अधिकारी असतील किंवा शाळेचे जे अधिकारी असतील त्यांना मी विनंती करेल की आमचे जे लायन्सचे जे कार्यक्रम असतात किंवा उपक्रम असतात तुम्ही देखील सहभागी व्हा. काही मदत तुम्हालाही करता आली, कारण हा जो पैसा उभारणं किंवा निधी उभारणं जे असतं ते अध्यक्षांना करावं लागतं. अध्यक्ष त्या ठिकाणी बघत असतात, कारण त्यांच्या का कार्यकालामध्ये त्यांना हे विविध जे आम्ही डिस्ट्रिक्टकडून मिळालेले जे उपक्रम राबवायचे असतात हा निधी दुसरं कोणी देत नाही. किंवा ह्या वर्षी जे आम्हाला डिस्ट्रिक्ट गव्हर्नर यांनी जी काही बरीच ग्रँट उपलब्ध करून दिली, प्रत्येक सेवेमध्ये त्यांनी हातभार लावलेला आहे.
ग्रामीण भागातील मुलांना मिळत आहे याचं फार मोठं कौतुक आहे. साहेब, तसं मनेगाव गाव जे आहे हे संस्कृतीचं गाव आहे. इथले विद्यार्थी नुसतं नाशकातच नाही, पुण्यातच नाही, तर फॉरेनमध्ये सुद्धा इथले विद्यार्थी आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात ते. पुन्हा मुंबई वगैरे ठिकाणी सुद्धा ते विद्यार्थी इथे शाळेला कोणत्याही विद्यार्थ्यांना काही ना काही देणगी देतात. ते सोपानराव परदेशी हे इथलेच, त्याचे वडील आणि मी शाळेत आम्ही एकत्र होतो, मित्र होतो. सोपानराव त्याचे वडील आणि मी बरोबर होतो शाळेत. आणि सोपानरावचं गाव जे आहे ते मनेगावचे, गावाचे नाव त्यांनी शाबूत ठेवून आज त्या सायकली त्यांनी ते इथे त्या ग्रामीण भागातील मुलांकरता दिलेले आहे. ग्रामीण भाग म्हणजे असा आहे का इथे मनेगाव आहे, मनेगावला जवळजवळ दहा बारा मळे आणि प्रत्येक मळ्यामध्ये मुलं राहतात. ते किलो, दोन किलोमीटर, एक किलोमीटर अशा पद्धतीने ते मळे आणि त्या मुलांचे जे गरीब मुलं आहे ते पाय पाय येतात. बिचाऱ्यांना काही हे नाही, हिवाळा असो पावसाळा असो त्यांना येणं भाग पडतं. आणि अशा मुलांकरता ह्या सायकली दिलेल्या आहेत का ज्या मुलांना त्याचा खरोखरच उपयोग होईल, त्याचा जो वेळ वाचल तो त्यांनी त्याच्या अभ्यासाकरता राखीव ठेवावा आणि चांगल्या पद्धतीने अभ्यास करून या मनेगाव हायस्कूलचं, लायन्स क्लबचं, आपल्या घराचं असं आपण नाव जे काढलं पाहिजे. या सगळ्या संदर्भामध्ये आमचे डॉक्टर गारे साहेब, डॉक्टर गारे साहेबांनी एक लाख रुपये आता बघा इथे ठेवलेले, हे एक लाख रुपयातून अधिकारी व्हायचे मला. हा जो प्रायमरीमध्ये जो चालू आहे कार्यक्रम, प्रायमरी आपली जी मनेगावची प्रायमरी आहे तिथं सुद्धा तो कार्यक्रम चालू आहे आणि अधिकारी व्हायचे मला याच्याकरता पुस्तकं वाचन अतिशय महत्त्वाचं आहे. हे वाचन मी आता काही शिक्षकांना सांगणार आहे, काही हे ते काही मुलं निवडून अतिशय चांगल्या पद्धतीने त्या मुलांच्या परीक्षा घेऊन त्यांना ह्या एक लाख रुपये जे ठेवलेले आहे त्याच्या व्याजातून त्यांना दरवर्षी त्याचा सत्कार करावा. डॉक्टर गारे आणि ह्या लायन्स क्लबला त्यांना परत बोलावं आणि त्यांच्या मार्फत हा सगळा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने करावा अशी मी त्यांना विनंती करणार आहे.